ज्याचं आचारसंहिता कुठल्याही वेळी लागू शकते, त्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाने आमचे निरीक्षक रेखाताई चव्हाण असतील, आमचे सहकारी दादासाहेबजी मुंडे असतील आणि आम्ही सर्वांनी पक्षाच्या आदेशानुसार एक बैठक इथे आयोजित केली. काँग्रेस येणाऱ्या काळात माजलगाव नगरपालिका असेल किंवा जिल्ह्यातल्या कुठल्याही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ह्या पूर्ण ताकदीने लढणार आहेत. त्या संदर्भात ही मीटिंग होती आणि अतिशय एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स लोकांचा आणि एक चांगला फीडबॅक कार्यकर्त्यांचा आम्हाला मिळतो आहे आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळात काँग्रेस पूर्ण ताकदीने निवडणुकीला सामोरं जाईल.
आज किती उमेदवार देणार आहे, कधी कधी ठरवणार आहे, काय सांगाल त्याविषयी?
आज तर आमची प्राथमिक बैठक झाली, पण जिथे जिथे काँग्रेसचे सक्षम उमेदवार आहेत, आत्ताच्या प्राथमिक माहितीत तर आमच्या सगळ्याच ठिकाणी आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत आणि काँग्रेस ताकदीने ही निवडणूक लढणार आहे.
काही ठिकाणी इच्छुक उमेदवार आहे, त्यांना कधी उमेदवार त्यांना काय सांगाल त्याविषयी?
जे जे इच्छुक आहेत, काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही उमेदवारी देणार आहे.
आपल्याकडून काय निरीक्षण काय ताई काय सांगाल, कधी उमेदवार आणि कधी काय सांगाल त्याविषयी?
आता या सगळ्यांची आज जे काही तीन विधानसभेमध्ये जे तीन तालुका आहे, धारूर आहे आणि वडवणी आणि माजलगाव, या सगळ्यांशी आता चर्चा झालेली आहे. आणि जिथे जिथे आमची ताकद आहे किंवा आमचे जे जे लोक उमेदवारी मागतील तिथे आम्ही त्यांना उमेदवारी देऊ. आणि इथली जी बॉडी आहे, सगळी तालुक्याची बॉडी असेल, आमच्या अध्यक्षदादा असतील, हे सगळे मिळून ठरवतील इथे चर्चा करून की आपल्याला कशी युती करायची आहे, कुणाला कुठल्या जागा द्यायच्या आहे. आणि आमची सन्मानपूर्वक युती झाली तर आम्ही नक्कीचपणे आघाडीसोबत आम्ही लढू.
काय काय ठिकाणी आता नगरपालिका लागली माजलगाव शहरामध्ये उमेदवार किती देणार काय सांगाल त्याविषयी? इच्छुक लय मोठे इच्छुक आहेत काय त्याविषयी काय सांगाल? आणि बैठकमध्ये काय काय निर्णय झाला तर सविस्तर सांगा.
अजून किती उमेदवार द्यायचे असं ठरलेलं नाही आहे. आमची ही प्राथमिक स्वरूपाची चर्चा आहे. जेव्हा बोलणी होईल तेव्हा फायनल आकडा येईल बाहेर.
तुम्ही आता डॉक्टर संपदा मुंडेच्या कुटुंबाला भेटत जाणार आणि मग तुम्ही चांगल्या भाषणावर काय चांगले होते?
हो, मी आता इथे आमची बैठक झाल्यानंतर डॉक्टर संपदा मुंडेच्या परिवाराला भेटायला जाणार आहे वडवणीला.
काय काय नेते म्हणून हे राजकारण करायला, काय काय भाजपचे लोक राजकारण करायला ते कुटुंबाला भेटायला गेले, पण काही लोकांनी मदत केली ना, त्याविषयी काय सांगाल?
हे बघा, जेव्हा एखाद्या घरातील लेक जाते ना, मुलगी जाते, तिथे राजकारण कोणीच आणू नये. मी जरी एक पक्षाची म्हणून जात नाही आहे, एक पदाधिकारी आहे, महिला आहे आणि एका महिलेवर म्हणजे सिस्टमची बळी ठरलेली महिला आहे, इथे जाऊन मी त्यांच्या आईवडिलांचं सांत्वन करणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी मी तिथे जाते आहे. इथे राजकारणाचा विषय कुणी आणू पण नाही हो. विरोधक जर म्हणत असतील ना राजकारण करतात, तर मला वाटतं की ते माणसाच्या हे नाही आहेत. ते कुठलाही माणूस एखादा जेव्हा कुणी म्हणजे सिस्टमचं बळी ठरतं, सुसाईड करतं, तिथं तुम्ही राजकारण म्हणता.
लय उशिरा SIT दाखल केली. 15वी महिना 5-10 8 दिवस झाले हत्या होऊन झालेली, आत्महत्या केलेली. SITला एवढा वेळ का लागला, काय चांगले?
त्यांनी अजून SIT स्थापन केली नाही. आमचे जे नेते आहेत आणि देशाचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी SITचा आग्रह केलेला आहे आणि SIT तिथे स्थापन झाली पाहिजे. पण जेव्हा अर्थी अजूनपर्यंत होत नाही, 8 दिवस झाले आहे, तर कुठेतरी शंका कुशंका येते की गृहमंत्रीनी राजीनामा द्यायला पाहिजे, कारण हे सपशेल त्यांचं अपयश आहे.
च्या संदर्भाने पक्षाच्या वतीनं जे आहे इच्छुक उमेदवार, त्या इच्छुक उमेदवारांचे या ठिकाणी मुलाखती आणि त्यांच्या वतीनं आणि शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मी नारायणराव हक्की पाटील, तालुका अध्यक्ष, माजलगाव तालुका काँग्रेस अध्यक्षस्थान स्वीकारून पुढील कार्यक्रम घेण्यासाठी परवानगी द्यावी. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती आपले नेते आदरणीय आदित्यदादा पाटील साहेब, प्रदेश सरचिटणीस.